पुण्याकडे जाणाऱ्या बसला समोरून आलेल्या कारची जोरदार धडक बसल्याने गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास माढा कुर्डुवाडी रस्त्यावर भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील एक प्रवासी जागीच ठार झाला असून बसमधील व स्कॉर्पिओमधील मिळून अठरा प्रवासी जखमी झाले आहेत. ही घटना माढ्याजवळील पेट्रोल पंपासमोरील वळणावर घडली. प्राथमिक माहितीनुसार कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ही समोरासमोरची धडक झाली. संजय छगन हुबाले वय पन्नास, राहणार उपळाई बुद्रुक यांचा या अपघातात मृत्यू झाला. तर उषा देवीदास चव्हाण वय पस्तीस, राहणार फुरसुंगी पुणे, पार्वती दादाराव भोसले वय सत्याहत्तर, राहणार काटी तालुका तुळजापूर तसंच इतर मिळून एकूण अठरा जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात झाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदतीला धाव घेतली. जखमींना माढा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी सोलापूर येथे हलविण्यात आलं. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली.